श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो ही स्वामी चरणी प्रार्थना. हे चमत्कारी उपाय तुम्हाला करून टाकतील मालामाल. घरातील प्रमुख महिलेने दररोज पहाटे उठून नित्यक्रम आटपून तांबे धातूच्या तांब्यामध्ये पाणी भरून मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडल्याने लक्ष्मी प्रसन्न होते. घरातील दारिद्र्य नष्ट होऊन घरात भरभराटी येते. गुरुवार हा लक्ष्मीचा आगमनाचा दिवस आहे. या दिवशी कोणालाही उधार उसनवारीत पैसे देऊ नये. ते परत मिळण्याची शक्यता कमी असते. प्रत्येक अमावस्येला शुभ मुहूर्तावर लक्ष्मीची पूजा करावी. घरात बरकत राहते. गुरुवारी तुम्हाला अनपेक्षित धनलाभ. गुरुवारी तुम्हाला अनपेक्षित धनलाभ झाल्यास त्यातील पंधरा, तीस, पंचेचाळीस अथवा साठ रुपये काढून ते एका पाकिटात ठेवून एका मंदिरात ठेवावे. दुकान अथवा घरातून बाहेर पडताना खाली खिशाने निघू नका. जर तुम्हाला कोणाचे कर्ज चुकवायचे असेल तर ते मंगळवारचा दिवस पाहून चुकवावे. असे केल्याने कर्ज लवकर फेडले जाते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.